नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, कुठलं गाव आहे?
आमचं हे तळेघर बाजारपेठ आहे. चा बेचाळीस गावांचे एकत्रित असं इथं जोडलेलं गेलं हे मोठं केंद्र अ, चं गाव आहे. आणि
इकडे आता निवडणुका चालू आहे वगैरे, इकडे अ, लोहकरे आणि माळी अशी लढत होणार आहे झेडपीला, काय होईल?
हो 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 बरोबर आहे. ल- पण इकडे आमच्याकडं ही शिलाताई लोकरे यांचं कार्य चांगले आणि त्या राष्ट्रवादी पक्षांकडून असल्यामुळं त्यांचं दिलीपराव वळसे पाटील साहेबांचं या अ, भागामध्ये अतिशय चांगलं काम असल्यामुळं आणि त्यांच्याच माध्यमातून त्या आज अ, शिलाताई लोकरे या अ, उमेदवार आहेत. आणि आमच्या सगळ्या आदिवासी भागाचं अ, नामदार साहेबांवर जे प्रेम आहे तेच आमचं प्रेम यांना राहील आणि ते मतामधून त्यांना बहुमताने आमच्याकडून सगळ्यांनी निवडून दि अ, दिलं जाईल. कारण सगळीकडे आमचं अ, वातावरण असंच आहे का सगळीकडं फक्त शिलाताई लोकरे आणि राष्ट्रवादी पक्ष, आमचा अ, घड्याळाच्या चिन्हाशिवाय आमच्याकडं कुठलंही चिन्ह चालणार नाही. आणि आमची सगळ्यांची खात्री आहे, खात्रीच नाही तर आमचा विश्वास आहे आणि आजच आम्ही जिंकलो असंच आम्ही समजतो खरं.
आता समोर ज्या उमेदवार आहेत माळीताई, त्यांचंही काम चांगलं आहे, कारण त्यांचे सासरे राजकारणामध्ये होते आणि त्या पण एज्युकेटेड आहेत आणि या भागातून मला वाटतं फार चांगली पसंती आहे असं पण समजलं जाते.
हां, नाही, बरोबर आहे तुमचं म्हणणं जरी जरी असेल पण आम्ही त्या माळीबाईला अजूनही ओळखत नाही. आणि तुम्ही म्हणता राजकारणात होते, कधी होते, आमच्या पिढीत तर कधी ते आलेले नाहीत. दुसरी गोष्ट तुम्ही म्हणता ते शिक्षित आहेत, पण ह्यासुद्धा आमच्या उमेदवार आहेत, आ, ज्या दोन्ही उमेदवार म्हणजे मा ही शिलाताई लोकरे हे उच्च शिक्षित आहेत आणि दुसरी प्रवीण पारधींची अ, बायको म्हणून जी आहे अ, ज्योतिताई पारधी, ह्या त्या एम ए आहेत आणि चांगल्या म्हणजे अ, अगदी उत्कृष्ट त्यांचं वक्तृत्वसुद्धा आहे आणि त्यांचे अ, चांगलं कामसुद्धा या भागामध्ये चांगलं आहे.
तसं पाहायला गेलं तर समोर आता जे गबाले आहेत ते पण चांगल्या चर्चेमध्ये, ज्या ज्योती पारधी यांना विरोधामध्ये आहेत त्या.
हां, आ, गबाले त्यांना आजपर्यंत त्या राजकारणामध्ये कधीही नव्हत्या आणि दुसरी गोष्ट त्यांना आज या भागामध्ये कोणीच ओळखत नाही.
त्यानंतर साबळे पण आहेत, राजेवाडी सरपंच,
हो बरोबर, ते बी जे पीकडून आहे, पण आमचा आदिवासी भाग हा मुळातच बी जे पीला फार मतं देईल असं मला वाटत नाही, त्यामुळं त्यांचाही आमच्याकडून फार विचार होणार नाही. किमान या आमच्या आदिवासी भागातून तरी बी जे पीला फारसं महत्त्व नाही.
पण पुन्हा पुन्हा त्याच घरात उमेदवार दिली दिली जाते वगैरे अशा काही चर्चा आहेत
नाही, अशा काही चर्चा नाही आमच्याकडे.
खालच्या भागामध्ये. ह्या चर्चा आहेत की एकाच घरामध्ये बऱ्याच वेळा उमेदवार दिला गेला वगैरे आणि त्याच लोकांना का द्यायचं
नाही, फक्त आडनावाचा सदृश आहे, पण ते एकाच घरातले आहेत असं नाही आहेत, ते वेगळे आहेत पूर्णतः. ते एकाच घरात आडनाव जरी वेगळे असलं, तुम्हाला वाटत असलं का हिंदूबाईच्या घराण्यातले, ते अजिबात नाही आहेत, ते वेगळे आहेत. पण
वेगळे म्हणजे बोला बोला.
लोकर लांबचं लांबचं घराणं आहे लोकर आहे.
ओके ओके, तुमचं म्हणणं आहे की वेगळे आहेत.
हां बरोबर आहे,
मग आता ही जर लढत झाली माळी आणि लोकरे तर काय होऊ शकेल?
साहजिकच आहे, त्या आमच्या लोकरे मॅडमच निवडून येणार आहेत, कारण राष्ट्रवादीचं या भागामध्ये नामदार साहेबांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात काम झालेलं आहे. आज सगळ्या सोयी सुविधा पुरवलेल्या आहेत.
इकडे लोक बोलतात बिल्डिंग बांधल्या वगैरे, त्या ठिकाणी कर्मचारी नसतात, असंख्य आज पाणी नाही या भागामध्ये असं पण सांगितलं जातं वगैरे.
हां, नाही तसंही नाही. आणि प्रादेशिक उपयोजना आमच्याकडे चालूच आहे, राजवाडी ते याच्यापर्यंत जांभोरी चिखली आणि पाणी पुर आमच्या तळेघरलाही त्या जोडलेले, नव्याने कामही चालू आहे. जवळजवळ सत्तर टक्के आज काम झालेलं आहे. भविष्यामध्ये पाण्याची काही टंचाई राहणार नाही. यापूर्वी बंधारे भरपूर आहे, त्यामुळं पाण्याची टंचाई असं कुठंच नाही आहे.
या भागात परिपूर्ण विकास आहे असं म्हणाल?
हो, आहे, नक्कीच आहे.
ओके.
दहा वीस टक्के चालतं इकडे.